गुलाम भाऊ जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र आज आपण तुमच्याकडे आलेलो आपल्या व्ह्युअर्स फॉलोअर सबस्क्राईबरला हा तुमच्या गाड्याचा स्टॉक दाखवण्यासाठी हां तर तुमच्याकडं कमर्शियल गाड्यामध्ये कोणकोणत्या गाड्या उपलब्ध आहे आणि लोकेशन काय एक वेळ सांगा हे औरंगाबाद रेल्वे स्टेशनवरून दोन तीन किलोमीटर पुढं आहे कंचनवाडी पैठण रोड आईच्या गावात हॉटेल आहे धोध समोर श्री हरी बिल्डिंग दूध बांगला आहे ते त्याच्या एक्झॅक्ट समोर कोणत्या गाडी पण सुरुवात करायची आता पिकअप बोलेरो पिकअप काय सांगतो वन पॉइंट थ्री त्याचे दोन हजार सतराचं मॉडल आहे त्याची किंमत आपण साडेसात सांगतो आपल्याला द्यायची आहे सहा लाख वीस हजार सहा लाख हजार ओनर वगैरे ओनर फर्स्ट ओनर फर्स्ट ओनर हो लोन होता हो लोन होता ना किती भरायचे त्याला काय दहा वीस हजार भरले फुल फायनान्स दहावीस हजार भरले फुल लोन पंधरा सोळाचा मॉडेल आहे पंधरा सोळाचा मॉडेल आहे बोलेरो पिकअप वन पॉइंट थ्री याचे पावणे सहा सांगायचे पाच लाख वीस हजार तीस हजारपर्यंत देऊन टाकायचे पेपर पुरे क्लिअर पाच लाख वीस हजार किती भरायचे याला वीस एक हजार भरले फुल लोन वीस हजार हो जबरदस्त जबरदस्त जब म्हणजे झिरो डाऊन पेमेंट झिरो डाऊन पेमेंट झिरो डाऊन पेमेंट हो एक रुपया भरू नका रुपया भरू नका पुरा फुल लोन करून देऊ मॅक्स हे मॅक्स ट्रक आहे लानी वीजचं मॉडेल आहे याचे साडेसहा सांगायचे सहा लाखात फायनल द्यायची पेपर क्लिअर याच्या फुल लोन झिरो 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 डाऊन पेमेंट झिरो डाऊन पेमेंट झिरो डाऊन पेमेंट झिरो डाऊन हो दोन हजार वीस कोणती गाडी बोलेरो पिकअप ट्रक स्मॅक्स ट्रक दोन हजार अठराचं मॉडेल आहे दोन हजार अठरा याचे सात लाख रुपये किती सात लाख सहा लाख रुपये सहा लाख ऐंशी हजाराला देऊन टाकायची सहा लाख ऐंशी हजार फायनल लोन किती होईल फुल झिरो झिरो डाऊन डाऊन पेमेंट पेमेंट झिरोस वीस च मॉडेल आहे दोन हजार एकोणवीस वीस हा याच हे साडेसात लाख रुपये ऑफर सव्वा सात लाखाला फायनल सोडून द्यायची सव्वा सात लाख फायनल फायनल किती भरायची काहीच नाही बरायच फुल <laughs> फुल लोन डाऊन हा फुल लोन करून देणार तर मित्रांनो तुम्ही हा जो व्हिडिओ पाहत आहेत तर तुम्हाला सांगतो की झिरो डाऊन पेमेंट मध्ये गाड्या उपलब्ध आहेत <laughs> भाऊ आता ही गाडी कोणती एक वेळ सांगा अशोक लेलन दोन हजार बाराचं मॉडेल आहे दोन हजार बारा पेपर क्लिअर भेटन एक लाख दोन लाख चाळीस हजाराला देऊन टाकायची फायनल दोन लाख चाळीस हजार फायनल हां लोन वगैरे किती लोन नाही होत त्याच्यावर बारा कॅश कॅश बाराचं मॉडल आहे बाराचं मॉडल आहे पुढे पाहिजे हा होत होत आता नाही होत बाराच्या पुढे बाराच्या पुढं एकोणीस चा मॉडेल आहे दोन हजार एकोणावीस याचे पेपर वेपर सगळे क्लिअर भेटन त्याला साडेपाच लाख रुपये फायनल आहे आपला सहा लाख रुपये ऑफर आहे साडेपाच ला फायनल द्यायची साडेपाच ला फायनल गाडी लोन वगैरे लोन वगैरे ना फुल लोन वर झिरो डाऊन पेमेंट हो परत एकदा सांगा आपल्या व्हिवर्सला गाडी कोणती आहे आणि किती डाऊन पेमेंट करायचं अशोक लेलंड आहे लानी प्लस मध्ये ते साडेपाच लाख रुपये लोन पूर्ण होतं त्याच्यावर झिरो झिरो डाऊन पेमेंट वर दोन हजार बावीसचा आहे मोठार दोस अशोक लेलंड दो बावीस मोठा दोष सव्वा सात लाख रुपये ऑफर आहे हे आपल्याला पावणे सात लाखाला फायनल ला फायनल कंडिशन वगैरे गुड कंडिशन त्याला वीस एक हजार रुपये भरायचे फुल फायनान्स बाकी फायनल फायनान्स तर भाऊ तुमच्याकडे हे जे काही स्कीम आहे झिरो डाऊन पेमेंटची ही काही दिवसासाठी कंटिन्यू चालू कंटिन्यू चालू आहे म्हणजे झिरो डाऊन पेमेंट तुम्ही कधी घेऊन या आणि गाडी घेऊन जा तुमच्याकडे ट्रक वगैरे पण वाटतो घेऊ आपण काय सांगता सतरा अठराचा मॉडेल आहे टाटा झिप याचे पेपर क्लिअर आणि एक वर्ष पासिंग दोन वर्ष इन्शुरन्स आणि हे द्यायची आपल्याला एक लाख नव्वद हजाराला एक लाख नव्वद हजार तर त्याच्यामध्ये कमी होऊन जाईल वीस हजार रुपये एक लाख नव्वद मध्ये थोडंफार कमी हा भाऊ काही लोन वगैरे होत होत ना याच्यावर किती भरायचं वीस तीस हजार रुपये लागण वीस तीस हजार रुपये दीड लाख रुपये लोन होऊन जाईल बी सतरा अठराचं मॉडेल आहे याचे बी पेपर क्लिअर भेटन याच्या एक लाख नव्वद हजार रुपये फायनल डेट आहे दोन लाख नव्वद हजार दोन लाख नव्वद हा दोन उत्तर सॉरी एक लाख एक लाख नव्वद हजार फायनल आहे एक लाख नव्वद हजार फायनल आहे याला वीस एक हजार रुपये हे पंधरा सोळाचा मॉडेल आहे जितो वन सेवन पॉइंट वन सेव सिक्स हे दोन लाख चाळीस हजार रुपये ऑफर आहे याची दोन लाख चाळीस हजार हा दोन लाखापर्यंत होऊन जाईल भरायची दोन हजार सतराचं मॉडेल आहे टाळ हजार सतरा मॉडल हां चित्तो याचे पेपर क्लिअर भेटन दोन लाख पन्नास हजार रुपये ऑफर आहे दोन लाख वीस हजारपर्यंत सोडवून हा दोन हजार अकराचं मॉडेल आहे दोन हजार अकरा हां काय सांगता याचे दीड लाख रुपये एक लाख चाळीस हजार रुपये फायनल ला? देऊ एक लाख चाळीस चाळीस हजार हा एक लाख चाळीस हजार फायनल दोन हजार कधीची गाडी अकरा अकरा मॉडेलची गाडी पेपर किल्ली टाटा यस ने लोन वगैरे होणार नाही लोन वगैरे कॅश मध्ये दोन हजार अठराचा मॉडेल आहे दोन हजार अठरा तीन लाख ऐंशी हजार ऑफर आहे आपल्याला सोडायची आहे तीन लाख वीस हजाराला तीन लाख वीस हजार फायनल फायनल दोन हजार अठरा तीन लाख वीस हजार फायनल हा किती भरायची डाऊन पेमेंट वीस एक हजार रुपये वीस हजार रुपये डाऊन पेमेंट नेक्स्ट <coughs> नेक्स्ट एकदम एनर्जी मे बात करू एनर्जी मे मेगा आहे मेगा टाटा एसी मध्ये मेगा निघेल एक मेगा आहे सा दोन हजार सतराचा मॉडल आहे दोन हजार सतरा मॉडल हा याची किंमत आहे दोन लाख साठ हजार रुपये आपल्याला सोडायची आहे गाडी दोन लाख वीस हजाराला दोन लाख वीस हजार फायनल फायनल किती द्यायची याच्यासाठी याच्यासाठी बी दोन वीस हजार किती वीस रुपये गाडी गाडी मॉडेल आहे ऑफर आहे अडीच लाख आपल्याला द्यायची दोन लाख दहा हजाराला दोन लाख दहा हजार किती भरायचे वीस तीस हजार भरायचे याच्यावर लोन होऊन जात दोन लाखापर्यंत नेक्स्ट okay, दोन हजार वीसचा चा मॉडेल आहे साडेचार लाख रुपये ऑफर आहे तीन लाख नव्वद हजार रुपयाला सोडून द्यायची तीन लाख नव्वद हजार फुल लोन होता त्याच्यावर झिरो झिरो डाऊन पेमेंट दोन हजार अठराचं चा मॉडेल आहे दोन हजार अठरा टाटा एस याला द्यायची आहे तीन लाख सत्तर हजारला ला सांगायचं आहे ऑफर आपल्याला द्यायची आहे तीन लाखामध्ये फायनल तीन लाख रुपया फायनल फुल लोन फुल लोन होता परत शेअर करा ऍड्रेस आपला औरंगाबाद रेल्वे स्टेशन पैठण रोड कांचनवाडी धोध बंगल्याच्या समोर एक्झॅट माऊली मोटार्स आईच्या गावात हॉटेलच्या बाजूला एक्झॅट